तर एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये आणि अ, या ब्लॉगमध्ये मी मुंबईला आहे. अ, गावाला येतानाचा ब्लॉग मी नाही केला, कारण की अ, दोन मिनिटाचा ब्लॉग बनतो, मग त्या दोन मिनिटाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही काय बघा आणि दोन मिनिटाचा ब्लॉग पण नसतो, म्हणून मी नाही बनवला दोन ए, दोन मिनिटाचा ब्लॉग. मी गावाला या- हे, मुंबईला यायचा ब्लॉग. आणि आता मी करतोय इथे नाश्ता करतोय. सकाळच्या वाजले साडे दहा, हा सा सकाळच्या वाजले साडे दहा आणि इथं माझी बुक कंप्लीट करायची राहिले ती करतोय. आणि जरासा पाच मिनिटासाठी जेवता जेवता म्हणजे नाश्ता करता करता ॲनिमे बघतोय. आणि अ, तर चला आता मी जाईन साडेबाराला कॉलेजला आणि अ, तर बघूया आज कॉलेजमध्ये काय होतोय आणि अ, नंतरला जाईन जिमला. तर बघा माझ्या दिवसभराचा रुटीन. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जर ब्लॉग आवडला तर ब्लॉगला करा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब आणि अ, तर चला मित्रांनो, मी अभ्यास करत होतो आणि अ, अभ्यास करता करता बघा पूर्ण सॉल्वच करून टाकला. टाइमपास म्हणजे अभ्यास करता करताच म्हणजे वाचत होतो तेव्हाच हा सॉल्व केला, म्हणजे वाचता वाचताच म्हणून दाखवला फक्त. मित्रांनो, मी क्लासला जायला निघालेलो, तर गेलो क्लासला आणि मग नंतरला क्लासवर नाही येत होतो तर आला पाऊस आणि क्लासला सुट्टी होती आज, म्हणून मी खुश झालो भरपूर. तर माझी किस्मत अशी आहे ना, जरासं आपण खुश झालो ना किस्मतला बघवत नाही, ती लगेच रागावते. तर आला पाऊस. आता मी इथं पंधरा मिनटं झालं इकडे बसलोय. पंधरा मिनटं झाले मी इथं बसलोय आणि पाऊस जायचं नावच नाही घेत आहे. आणि बॅग पण रिकामी आहे. बॅग भिजली मला काय नाही फरक पडत, मी आंघोळी करून आलोय. काय बोलणार माझ्या नशिबाला. जे लोक येतात ते मला बघतायत, काय करणार. दहा मिनिटापासून उभा आहे, आता बसलोय पाच मिनिटं आणि पंधरा मिनिटापासून पाऊस पडतोय, जायचं नावच नाही. इथं सगळ्यांकडे छत्र्या आहेत, माझ्याकडे नाही छत्री. तर मित्रांनो, आता मी इथं थांबलोय. जरासा बाहेर पडलेलो त्यात पण लगेच पाऊस आला, जरासा तर भिजलोयच आणि हातात माझ्या मोबाईल आहे, खिशात पण नाही टाकू शकत, खिशातनं मोबाईल पडतोय. मित्रांनो, आता आम्ही बाहेर आलेलो. तुम्ही इकडचे आमच्या इकडचे मात्रेक पाहू शकता, सांताक्रूजच्या इकडचे. अ, पूर्ण सकाळ सकाळी अ, भाज्यांनी कडधान्यांनी वगैरे भरलेलं आहे. अजून पण मागे आहे, अ, खूप मागे आहे. म्हणजे मी आता आणि इथे तुम्ही फ्रूट पाहू शकता, अ, सकाळचे ताजे ताजे फ्रूट, मोसंबी, पपई वगैरे, सफरचंद. अ, आणि आम्ही बाहेर एका कामासाठी आलेलो. अ, हे जे काम आहे ते घ्यायला आलेलो. आणि हे पहा वेगवेगळे फ्रूट्स.
आता मित्रांनो, आता मी जेवतोय आणि जेवल्यानंतर मला दोन वाजता यायचं बाहेर, मित्राला घ्यायचे तर त्याच्यासोबत जाणार आहे कुर्ल्याला. आणि आता मी जेवतोय, इकडे अंडा तयार आहे आणि तिकडे आहे डाल भात आणि ह्याची भाजी, बिरड्याची भाजी. तर जेवतो आणि जेवल्यानंतर भेटूया मग. मित्रांनो, आलोय जिमवरनं आणि ह्याच्यासोबत आलो चप्पल घ्यायला. आणि आता माझा विचार चाललाय ती व्हाईटवाली रिअल मॅड्रिडची जर्सी घ्यायचा आत्ताच मम्मीकडनं पैसे मागून. तर बघूया मम्मी हा बोलते की नाही. तर चला. आला दे, घेऊ मी, घेऊ मी, मी घेऊ. थांब ना, मस्ती नको करू. घेऊ, घेतला. मी इकडेच ब्लॉगला एंड करतो. ब्लॉग आवडला तर ब्लॉगला करा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब आणि भेटूया पुढच्या नेक्स्ट असं तुम्हाला मस्त ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.